आयुष्यात प्रत्येक गोष्ट मनासारखी होत नाही, म्हणून सुखापेक्षा समाधान शोधा, आयुष्य खूप आनंदात जाईल. सुखाच्या नादात माणसाच्या इच्छा आणि आपेक्षा कधी पूर्णच होत नाही, म्हणून सुखापेक्षा समाधान शोधा. नमस्कार मित्रांनो, मी Shubhangi तुम्हा सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर मित्रांनो, आज आपण अशीच एक कथा घेऊन आलेलो आहे, सुखाची आणि समाधानाची. एक गाव होतं, त्या गावात एक राजाराम नावाचा माणूस होता. तो खूप देवभक्ती करायचा. देवभक्ती म्हणजे रोज मंदिरात जाणं, पूजा अर्चा करणं, तासन तास प्रार्थना करणं, देवापुढे कित्येक वेळ घालवणं, असा तो माणूस होता. म्हणजे त्याची भक्तीची चर्चा अगदी आजूबाजूच्या गावांमध्येही पसरलेली होती की राजाराम खूप मोठा देवभक्त आहे आणि तो खूप देवभक्ती करतो, अशी आजूबाजूच्या गावांमध्ये सुद्धा चर्चा होती. तो सातत्याने देवभक्ती करत होता. पण एकदा त्याच्या डोक्यात विचार आला की अरे, आपण एवढ्या दिवसांपासून, एवढ्या वर्षांपासून देवभक्ती करतोय, तर आपल्याला देवदर्शन झालंच पाहिजे, असा त्याच्या डोक्यात विचार होता. आता त्याला अपेक्षा लागली की आपलं देवदर्शन कधी होणार, देव आपल्याला दर्शन केव्हा देणार, असा त्याच्या डोक्यात कायम विचार चालत होता. त्या गावात एकदा महाप्रसादाचा कार्यक्रम होता. तिथे खूप सारे साधू संत आले होते आणि त्या साधू संतांचा मुक्काम गावातील हनुमानाच्या मंदिरातच ठेवलेला होता. मग जेवण वगैरे झालं आणि राजाराम त्या साधू संतांकडे गेला. त्याने सांगितलं की महाराज, मी खूप दिवसांपासून देवभक्ती करतोय, अगदी मी मनोभावे देवाची प्रार्थना करतोय, पूजा अर्चा करतोय, पण मला आतापर्यंत एकदाही देवदर्शन झालेलं नाही आणि माझी खूप इच्छा आहे की माझं देवदर्शन व्हावं, देवांनी मला दर्शन द्यावं, अगदी माझी मनापासून ही इच्छा आहे. संतांनी ऐकलं, ते म्हणाले ठीक आहे, काही हरकत नाही, आम्ही तुला देवाचा पत्ता देतो, तू तिथे जा आणि देवदर्शन करून घे. राजाराम मनात हसू लागला. त्याला वाटलं अरे वा, किती भारी, आपल्याला देवदर्शन होणार आहे, फायनली देव आपल्याला दर्शन देणार आहे, किती आनंदाचा क्षण आहे ना. त्या संतांनी सांगितलं, जंगलाच्या बाजूला एक टेकडी आहे, त्या टेकडीवरती उंच चढून गेल्यानंतर देवाचं घर आहे, तिथे जाऊन तू दर्शन घे. राजारामला वाटलं चला, देवदर्शनाची वेळ झालेली आहे. आनंदाच्या भरात तो निघाला देवदर्शन करण्यासाठी. भरपूर अंतर पार केलं, जंगल अर्ध पार झालं, पूर्ण पार झालं, शेवटी अंधार पडला. पण त्याला भीती वाटत नव्हती बरं का, म्हणजे त्याला अगदी वाघाची, प्राण्यांची, कशाचीच भीती वाटत नव्हती, कारण त्याच्या मनात एकच विचार होता, फक्त आणि फक्त देवदर्शन. आता तो जंगल पार करून पुढे निघाला. टेकडी अर्धी पार झाली, अर्धीच्या वरती टेकडी पार झाली. सगळी टेकडी पार झाल्यानंतर खूप साऱ्या पायऱ्या आल्या. आता त्या पायऱ्या चढून त्याला देवाचं दर्शन घ्यायला जायचं होतं. पायऱ्या संपल्या की देवदर्शन लगेच घडणार होतं. अर्ध्या पायऱ्या पार पडल्या आणि त्याच्या डोक्यात विचार आला की अरे, वरती जाऊन आपण काय करणार आहे, देवदर्शन तर करणार आहोत ना.
पण देवदर्शन करून आपल्याला करायचं तरी काय? काहीच नाही. आपण एकदा जर देवदर्शन केलं तर आपली देवाची ओढ कमी होणार. मला या देवभक्तीमध्ये कुठलाही अंतर पाडायचा नाही. माझी पूजा अर्चा मला सातत्याने अशीच चालू ठेवायची. पण दर्शन झाल्यानंतर काहीही झालं तर माझी देवाबद्दलची ओढ ही कमी होणार म्हणजे होणारच. मित्रांनो, जंगल पार केलं, टेकडी पार केली, अर्ध्या पायऱ्या पार केल्या, तरी राजाराम माघारी फिरला. तो मागे फिरला आणि आपल्या घरी परत आला. मित्रांनो, दुसऱ्या दिवसापासून त्याने पूजा अर्चा आणि भक्ती चालू केली. त्याच्या डोक्यात विचार आला, देवदर्शन करून आपल्याला फक्त सुख मिळणार होतं. मी तर रोज पूजा अर्चा करूनही समाधानी आहे, तर मग देवदर्शन घेऊन भक्तीत अंतर का पाडायचा? बघा मित्रांनो, सुखापेक्षा समाधान शोधा, जीवन खूप आनंदाचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजची ही कथा कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.